शेतकऱ्यांसाठी एक बातमी आहे. तर आता ओला दुष्काळ जाहीर, जे की यामध्ये सहा जिल्ह्यांना मंजूर व वाटप. तर आता बाकीचे जिल्हे इथं पंचनामे राहिलेले आहेत, तर ते कधी होणार आहे या संदर्भात आपण इथं माहिती पाहणार आहे. तर ओला दुष्काळ जे काही भरपाई आहे दोन हजार पंचवीस, तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये सतत पाऊस, गारपीट आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये इथं नुकसान झालेलं आहे. तर राज्य सरकारने या सर्व जिल्ह्यांसाठी भरपाईचे पंचनामे करण्याचे आदेश इथं दिलेले आहे. परंतु आता या जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम मिळालेली नाही व पंचनामे देखील इथं पूर्ण झालेले नाही आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यात पंचनामे पूर्ण झालेले आहे आणि भरपाईची रक्कम कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, अर्ज कसा करायचा या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर जिल्हे व परिस्थिती, तर सध्या तालुक्यांमध्ये सुमारे पस्तीस जिल्ह्यांपैकी एकोणतीस जिल्हे अतिवृष्टी घोषित करण्यात आलेले आहे. त्यातील अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, य यवतमाळ, नांदेड, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता या भागामध्ये तूर, कपाशी म्हणजे कापूस, सोयाबीन, मका, भात या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये जे की या जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे, तर त्याचे पंचनामे सुरू आहेत. तर काही जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेले आहेत. सरकारकडून पंचनामे पूर्ण झालेल्या जिल्ह्यांसाठी डेटा प्रशासनाकडे सबमिट केलेला आहे. आता शासन पातळीवर मंजूर होऊन जे काही या जिल्ह्यांमध्ये भरपाई वाटप इथं सुरू होणार आहे. तर आता अतिवृष्टी भरपाई जे की या जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात, तर त्यामध्ये किती निधी आलेला आहे तुमच्या जिल्ह्यांसाठी व तुमचा जिल्हा आहे की नाही यावरती लवकरच आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. भरपाई किती मिळेल, तर त्यामध्ये राज्य सरकारच्या नियमानुसार ओला दुष्काळ जे काही भरपाई आलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सतरा हजार ते तीस हजारापर्यंत भरपाई इथं मिळू शकते. ही रक्कम जे की नुकसानी भरपाईच्या प्रमाणानुसार इथं तुम्हाला मिळणार आहे. तर आता यामध्ये जे काही पंचनामे आहे, मंजुरी आणि प्रक्रिया, प्रथम ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक पंचनामे जे काही करतात. त्यानंतर पंचनामे पंचायत समिती अहवाल अधिकारी कार्यालयात पाठवले जाते. त्यानंतर तुमचा जो काही डेटा इथं मंजूर होऊन मंजूर झाल्याच्या नंतर ते तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केले जाते. तर आता ज्यांना कोणाला अर्ज प्रक्रिया करायची असेल तर शेतकरी बांधवांनी वेगळा अर्ज करायचा आहे, आवश्यकता नाही. म्हणजे तुम्हाला वेगळा अर्ज करायची आवश्यकता नाही. भरपाई पंचनामे झाल्यानंतर भरपाईची रक्कम थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केली जाते. सरकारकडून नुसते जाहीर झालेले आहे, म्हणजे सरकारकडून फक्त नुसतं जाहीर केलेलं आहे. त्यानंतर या जिल्ह्यांचे पंचनामे प्रलंबित आणि पंचवीस नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहे. तर अधिकही ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही आहे, तर त्यावरती लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. तर आता ओला दुष्काळ जाहीर न झालेले जिल्हे तर यामध्ये नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, लातूर, धाराशिव अब्लिकमध्ये उस्मानाबाद, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर. तर आतापर्यंत आपण जे काही जिल्ह्यामध्ये बघितलेले आहे, एकूण जे काही कोण किती जिल्ह्यांचा समावेश आहे, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, उस्मानाबाद, धाराशिव, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि नागपूर. त्यानंतर वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा. त्यानंतर आता ओला दुष्काळ जाहीर झालेले, त्याचप्रमाणे यांचे पंचनामे नाशिक, अहमदनगर, त्यानंतर जळगाव, धुळे, यवतमाळ, नांदेड. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे इथं झालेले आहे, शंभर टक्के पंचनामे व त्यांसाठी जो काही निधी आलेला आहे, तर आता जे काही शासनाच्या नियमानुसार फक्त शासनाने घोषित केलेलं आहे, अधिकही दुष्काळीचे जे काही अतिवृष्टी म्हणजे अतिवृष्टीचे जे काही निधी मंजूर झालेला आहे, परंतु ओला दुष्काळ अधिकही कोणत्या जिल्ह्यांसाठी इथे जाहीर झालेला नाही आहे. तर त्या संदर्भात जसं काही जी आर इथे येईल, त्यानंतर त्याचे जे काही लेटेस्ट अपडेट येतील, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यात किती निधी मिळणार आहे, तुम्हाला मिळणार की नाही, तुमचा जिल्हा वगळला का, संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube channel update मिळेल. तर अधिकही ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही आहे, लवकरच त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येईल, सर्वप्रथम आता जे की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.